नमस्कार पालकांनो, तुम्हाला तुमच्या पाल्याची म्हणजेच मुलांची स्मरणशक्ती जर वाढवायची असेल तर काही सोप्या युक्त्या आज आपण इथे चर्चेला घेतल्या आहेत. ह्या युक्त्या अर्थातच मानसशास्त्रावरती आधारित अशा आहेत. पहिली युक्ती म्हणजे मुलं ज्यावेळेला अभ्यास करतात त्यावेळेला काही ठराविक काळानंतर त्यांना छोटासा ब्रेक किंवा छोटीशी विश्रांती घेण्याची खूप आवश्यकता असते. मागच्या अनेक सत्रांमध्ये सुचवलेली एक पोमोडोरो नावाचं जे स्टडी टेक्निक किंवा अभ्यास पद्धती, ज्याच्यामध्ये 25 मिनिट अभ्यास आणि 5 मिनिटाचा ब्रेक असं 4 वेळा केल्यानंतर साधारण 100 मिनिटाचा अभ्यास आणि 20 मिनिटाचा ब्रेक होतो आणि त्यामुळे मुलांची एकाग्रता वाढते आणि मेंटल फटीग कमी होतो. या पुढची युक्ती म्हणजे स्पष्टीकरण. आपण मुलांना दुसऱ्या मुलांना शिकवण्याची संधी द्यायला हवी. जर मुलांचा ग्रुप असेल आणि मुलांनी एखादी कन्सेप्ट, एखादा टॉपिक, टॉपिकमधला एखादा भाग जर दुसऱ्या मुलांना समजावून सांगितला तर मुलांना शिकवताना हे लक्षात येतं की आपल्या कुठे कुठे गॅप्स पडत आहेत, कुठे कुठे अजून आपल्याला तयारी करायला हवी आहे, आपल्या स्वतःच्या कन्सेप्ट्स किती क्लिअर आहेत. आणि हे ज्या वेळेला मुलं एकमेकांना समजावून सांगतात त्यावेळेला त्या कल्पना त्यांना स्वतःलाही छान समजतात आणि इतरांनाही समजू शकतात. तसंच ते आपल्या आपल्या शब्दामध्ये त्यांचं वर्णन कसं करायचं हेही मुलांना कळतं. ह्यानंतरची जी युक्ती आहे ती आहे माइंड मॅपिंग, अर्थातच व्हिज्युअल मॅप. म्हणजे काय, तर मनातल्या मनात आपण जे काही शिकतो आहोत ते नवीन ज्ञान आणि आपल्याला ठाऊक असलेलं जुनं ज्ञान यांचं एकमेकांशी संबंध जोडणे किंवा मनातल्या मनात एका पाठोपाठ एक असे मुद्दे जे आहेत किंवा काही संकल्पना आहेत यांची जोडणी करणं, जुळणी करणं. मॅप याचा अर्थ नकाशा. तर अशा प्रकारे जर आपण एखाद्या टॉपिकचं नाव, त्याचे प्रमुख मुद्दे, त्याच्यामधल्या आकृत्या, त्याच्यामधल्या संकल्पना, त्याच्यातल्या व्याख्या, नियम, सूत्र या सगळ्यांची जर का एक प्रकारे आपण मॅपसारखी किंवा नकाशासारखी जुळणी केली तर तो टॉपिक किंवा तो धडा मुलांच्या अधिक चांगला लक्षात राहतो, स्मरणात राहतो. याच्यानंतरचं जे सोपी युक्ती जी आहे ती आहे एलोबोरेटिव्ह इंटरोगेशन, म्हणजे स्वतःलाच प्रश्न विचारणं. आपण जे काही शिकत आहोत त्याबद्दल जर का, काय, कसे, कुठे म्हणजे व्हाय, what, when, how असे जेव्हा आपण प्रश्न विचारतो त्यावेळेला आपण एक प्रकारे त्या धड्याच्या बाबतीत, त्या टॉपिकच्या बाबतीत उत्सुकतेने, कुतूहलाने, काहीतरी जाणून घेण्याच्या हेतूने विचार करायला सुरुवात करतो. आणि असा विचार करायला सुरुवात केली म्हणजे ज्ञानालाच प्रश्न विचारले, धड्यालाच प्रश्न विचारले की आपोआपच आपल्याला उत्तरं कशी मिळवायची किंवा आपला हा जो विचार करण्याचा प्रवाह आहे तो सुरू होतो.
पुढची जी युक्ती आहे ती आहे ड्युएल कोडिंग. याचा अर्थ मुलांनी जर फ्लो चार्ट्स वापरले, फ्लो चार्ट म्हणजे एकाखाली एक अशा प्रकारचे आपण जर कापून जसे गोल करतो, त्रिकोण करतो आणि आपण घरामध्ये एक शो पीस म्हणून लावतो, तशा प्रकारचे फ्लो चार्ट्स आपण चार्टवरती सुद्धा तयार करू शकतो, ज्याला आपण ट्रेल म्हणूयात. तर हे फ्लो चार्ट्स वापरू शकतात, फ्लॅश कार्ड्स वापरू शकतात. अशा प्रकारच्या ज्या आकृत्या किंवा तक्ते किंवा नकाशे जे आहेत त्यांना नावं दिली जातात आणि एक प्रकारे आपण जे तोंडाने बोलतोय, मौखिक जी माहिती आहे त्याला व्हिज्युअल म्हणजे दृक माहिती किंवा डोळ्याने दिसणारी माहिती या दोघांचाही एकत्र संबंध लावला म्हणजे जे बोलतोय ते प्रत्यक्ष आपण जर का पेपरवर किंवा कार्ड पेपरवर तक्त्याच्या माहितीच्या स्वरूपामध्ये जर लिहून काढलं, फ्लो चार्ट्स असतील, फ्लॅश कार्ड्स असतील, तर मुलांना ती माहिती स्मरणात ठेवायला सोपं जातं. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नुसतं वाचून प्रश्नांची उत्तरं पाठ करण्यापेक्षा आपण स्वतःला अजमावून पाहिलं पाहिजे. एक प्रकारे स्वतःची परीक्षा घेणं म्हणजे थोडंसं कृतिशील होण्याची गरज आहे. आपण जर ही माहिती आठवण्याचा प्रयत्न केला एका मागोमाग एक, की हे उत्तर मी पाठ केलं होतं, याची इंट्रो किंवा पहिला परिच्छेद कसा आहे, दुसऱ्यामध्ये काय मुद्दे आहेत, शेवट मी कसा केला आहे, तर हे जे this is a taste किंवा आपण स्वतःची टेस्ट घेणं, स्वतःच्या स्मरणशक्तीला अजमावून पाहणं ही पण एक चांगली युक्ती आहे. नंतर आहे इंटरलिव्हिंग, म्हणजे प्रश्न आणि उत्तरं असा नुसता अभ्यास न करता अभ्यास करण्याची पद्धत जर आपण बदलत राहिलो, उदाहरणार्थ पहिल्यांदा आपण जर का वाचन केलं असेल तर नंतर आपण एखाद्या आकृत्या 3-4 काढायला हरकत नाही, त्याच्यानंतर आपण गणित करायला हरकत नाही, मग आपण लेखन जे असेल ते करायला हरकत नाही. काही वेळेला पाठांतर, काही वेळेला लेखन, काही वेळेला वाचन, तर काही वेळेला आकृत्या काढणं, काही वेळेला नकाशे काढणं. किंवा आपण समजा असं म्हणूयात की मी आज जर का मराठीचा एक धडा, गणिताचा एक चॅप्टर, इतिहासाचा एक चॅप्टर दुसऱ्या दिवशी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने, ह्याला इंटरलिव्हिंग म्हणजे आपण वेगवेगळ्या पद्धतीने किंवा वेगवेगळ्या अभ्यास कौशल्यांचा उपयोग करून किंवा विविधता विषयांची आणून जर अभ्यास केला तर कंटाळा कमी होतो आणि आपल्या स्मरणात चांगल्या गोष्टी व्यवस्थित स्पष्टपणे राहतात. आपलं स्मरण कौशल्य जे आहे ते छान होतं. धन्यवाद.